Dhananjay Munde याच्या गालावरुन वारं गेलं आहे, चांगली वाणी त्याच्याकडून बंद झाली आहे. पुन्हा धनंजय मुंडे हे पहिल्या पदावर येऊन त्यांच्या हातून चांगलं कार्य घडू, समाज कल्याण घडू अशी मी देवाला प्रार्थना करतो आणि तुम्ही पण करा, असा उपदेश Bhagwangad आचे महंत namdev shastri यांनी त्यांचे जे फॉलोअर्स आहेत त्यांना केला. आता महंत आहेत namdev shastri, संत आहेत की धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते आहेत, दलाल आहेत, हाच प्रश्न सोशल मीडियावर अनेकांना पडला आहे. नामदेव शास्त्रींच्या मते बीड जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडे यांच्यासारखं नेतृत्वच नाही आहे, दुसरा कोणता नेताच नाही आहे. त्यामुळे असं नेतृत्व पुन्हा एकदा घडू आणि त्यांना बळ भेटू अशीच मी प्रार्थना करतो आणि तुम्ही पण करा. आता बीड जिल्ह्यामध्ये इतरही अनेक नेते आहेत, पंकजा मुंडे आहेत, suresh dhas आहेत वगैरे वगैरे, परंतु महंत namdev shastri यांना धनंजय मुंडेच का दिसतात हाच एक प्रश्नचिन्ह नेटकरांनी विचारलेला आहे. काय वाटतंय तुम्हाला, महंत namdev shastri यांचं धनंजय मुंडेबद्दल एवढं का प्रेम आहे? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.